5,000ची लाच घेताना पोलीस शिपाई रंगेहात. सोलापूर. मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी त्याची लाच घेणाऱ्या अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपायाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलाय. दादासाहेब श्रीमंत बोडके, वयवर्ष 32 वर्ष, पद पोलीस शिपाई, बक्कल नंबर 1152, नेमणूक अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण, रूम नंबर 44, जुनी पोलीस लाईन, DYSP ऑफिसच्या पाठीमागे, अक्कलकोट, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असे त्या पोलिसाचं नाव आहे. यातील तक्रारदार हे वापरत असलेला मोबाईल चोरीचा असल्याचे सांगून तक्रारदार यांच्या विरुद्ध मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्याकरता दादासाहेब बोडके यांनी तक्रारदार यांच्याकडे 5,000 रुपये लाचेची मागणी करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारल्यावरून रंगेहात पकडण्यात आला आहे. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक, ACB Solapur, Atul घाडगे, Swamirao Jadhav, Rahul Gaikwad, Solapur यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.